AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
आदिवासी शिक्षणाच्या विकासासाठी मुख्याध्यापक राजेंद्र भांगरे यांनी दिलेले योगदान महत्त्वपूर्ण असल्याचे प्रतिपादन माजी आमदार तथा आदिवासी उन्नती सेवा मंडळाचे विश्वस्त वैभवराव पिचड यांनी केले. खडकी खुर्द, तालुका अकोले येथे कार्यरत असलेले मुख्याध्यापक राजेंद्र भांगरे व स्वयंपाकी चिंदाबाई भांगरे यांचा सेवापूर्ती गौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आदिवासी उन्नती सेवा मंडळाचे विश्वस्त माजी आमदार वैभवराव पिचड, आमदार डॉक्टर किरण लहामटे, अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे संचालक यमाजी लहामटे, सचिव मंगलदास भवारी, अध्यक्ष भरतराव घाणे, संचालक गणपतराव भांगरे, खजिनदार पांडुरंग खाडे, संचालक विठ्ठल भवारी, माधवराव गभाले, दूध संघाचे माजी संचालक चिमाजी वाडेकर, संचालक भरत घोरपडे, प्राचार्य दिलीप रोंगटे, इप्टा जिल्हाध्यक्ष भागवत लेंडे, सामाजिक कार्यकर्ते दगडू हळकुंडे, शहाजी शेठ वाकचौरे आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. संस्थेच्या वाढीसाठी भांगरे सरांचे मोठे योगदान. यावेळी बोलताना माजी आमदार वैभवराव पिचड म्हणाले की, स्वर्गीय मधुकरराव पिचड यांनी आदिवासी समाजाला शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आदिवासी उन्नती सेवा मंडळाची स्थापना केली. संस्था स्थापन करणे सोपे असते, पण तिचे सुयोग्य व्यवस्थापन करणे आव्हानात्मक असते. योग्य व्यक्तीची निवड यासाठी महत्त्वाची असते, असे सांगून गुरुवर्य काशीनाथ पिचड छात्रालयाची जबाबदारी राजेंद्र भांगरे यांच्याकडे सोपवण्यात आली आणि त्यानंतर संस्थेच्या विस्तारात त्यांचा मोलाचा वाटा राहिला, असे त्यांनी सांगितले.
गावातील सर्वच वडीलधारी मंडळी, माता भगिनी आणि तरुण मित्रांनो, खऱ्या अर्थाने आपण बघतोय की संस्थेच्या वाटचालीमध्ये ज्या ज्या मान्यवरांनी खऱ्या अर्थाने मोठं योगदान दिलं आणि त्या योगदान देणाऱ्यांपैकी आता ही जी पिढी आहे ती सेवानिवृत्त होत चाललेली आहे. आज या ठिकाणी येत असताना निश्चितपणाने सांगितलं गेलं पाहिजे, 80च्या दशकामध्ये आमच्या भवारी सरांनी सांगितलं तशी खरी गोष्ट आहे. करलं मला त्यांचा अनुभव खऱ्या अर्थाने या ठिकाणी कधी आला, तर ज्यावेळेस आपण जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने ज्यावेळेस आपण मुलांची परेड काढली आणि परेड काढल्यानंतर आपण राजूरमध्ये या ठिकाणी वाजत गाजत घेऊन गेलो, त्यावेळेस त्या एका पिकअपमध्ये बसलेले होते आणि पिकअपमध्ये बसून त्या मुलांच्या तालावरती ढोलकी वाजवत होते. त्यावेळेस खऱ्या अर्थाने त्यांची कलाचं मला त्या ठिकाणी अवगत झाली आणि अवगत झाल्यानंतर मग दरवर्षी आपण पाहत असाल का जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने ते नेमकी काही ना काही कार्यक्रम त्या ठिकाणी घेऊन येतात. शेंडीच्या आपल्या या खडकी आश्रमशाळेचा कार्यक्रम त्या ठिकाणी आणला तर नक्की ते ढोलकी वाजवायला ते स्वतःच असतात आणि त्यांचे कलागुण ह्या ठिकाणी आपल्याला सर्वांना परिचित होत असतो. एक आपल्याला या निमित्ताने माहिती सांग.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.